राज्यातील पेन्शनधारकासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. ऑनलाईन रक्कम भरण्याच्या येणाऱ्या संदेशाबाबत लेखा व कोषागार संचालनालयाचे आवाहन. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत ऑनलाईन रक्कम भरण्यात येणाऱ्या याबाबत संचालनालयाचे आवाहन. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आत्ताच लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. जून महिना सर्वांचा शुभ जावो. राज्यातील पेन्शनधारकासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन, सुधारित निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन तसेच निवृत्तीवेतन विषयक इतर लाभ प्रदान करण्यात येतात. आता ह्या संदर्भात अधिदान व लेखा कार्यालय मुंबई यांनी महत्त्वाचे प्रसिद्धीपत्रक जाहीर केले आहे. अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालयामधून निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन, सुधारित निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन तसेच निवृत्तीवेतन विषयक इतर लाभ प्रदान करण्यात येतात. सदर लाभ प्रदान करताना कोणत्याही प्रकारे वसुलीबाबत प्रदान करण्यात येणाऱ्या रकमेबाबत कोषागार कार्यालयामार्फत फोन करून संपर्क साधला जात नाही. तसेच ऑनलाईन व्यवहार करण्याविषयी सूचित केले जात नाही. अधिदान व लेखा कार्यालय कोषागार कार्यालयामार्फत फक्त लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केला जातो. अशा येणाऱ्या संदेशाबाबत सावध राहून कोणीही प्रतिसाद देऊ नये, असे आवाहन लेखा व कोषागार संचालनालयाच्या वतीने करण्यात आले आहे. याबाबत काही निवृत्तीवेतनधारकांना दूरध्वनी, भ्रमणध्वनीद्वारे ऑनलाईन रक्कम भरल्यानंतर कोषागारातील थकीत रक्कम मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. याबाबतच्या तक्रारी कोषागार कार्यालयास प्राप्त झाल्या आहेत. अशा कोणत्याही प्रकारची दूरध्वनी अधिदान व लेखा कार्यालय तसेच जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत केला जात नाही. तसेच कार्यालयातील कर्मचाऱ्यास निवृत्तीवेतनधारकांच्या घरी पाठविले जात नाही. रक्कम ऑनलाईन व गुगल पे, फोनपे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे भरण्याबाबत अधिदान व लेखा कार्यालय तसेच जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत कळविले जात नाही. अशा दूरध्वनी, भ्रमणध्वनीला प्रतिसाद देऊन निवृत्तीवेतनधारकांनी परस्पर रक्कम भरल्यास ती निवृत्तीवेतनधारकांची वैयक्तिक जबाबदारी राहील याची नोंद घ्यावी. तसेच अशा प्रकारचा दूरध्वनी प्राप्त झाल्यास कृपया आपण निवृत्तीवेतन घेत असलेल्या अधिदान व लेखा कार्यालय अथवा जिल्हा कोषागार कार्यालयास अवगत करावे. तसेच कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी अथवा शंका असल्यास प्रथमतः संबंधित निवृत्तीवेतन घेत असलेल्या कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा, असे आवाहन लेखा व कोषागार संचालनालयाचे संचालक दीपा देशपांडे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. तसेच लेटेस्ट नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes ह्या चॅनलद्वारे माहिती देणारे एकमेव चॅनल. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. सबस्क्राईब करा. चॅनलला ॲड होण्यासाठी सबस्क्राईब करा.